महत्वाचे अपडेट घेऊन मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. मला सगळ्या प्रेक्षकांना सांगायचंय, वांद्रे पूर्व आणि त्यासोबतच Nawab Malik यांचा अणुशक्ती नगर असो किंवा म्हणजे त्यांच्या कन्येचा अणुशक्ती नगर किंवा त्यांचा स्वतःचा शिवाजी मानखुर्द, या दोन्ही मतदारसंघांमध्ये काय होणार, वांद्रे पूर्वमध्ये मातोश्रीच्या अंगणामध्ये काय झालेलं आहे, कोण आघाडीवर आहे, कुणासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे, कुणाला मोठा धक्का बसतो आहे या निवडणुकीमध्ये, या सगळ्या गोष्टीचे अपडेट्स मी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला देते आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या कुठल्या मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचंय हे देखील तुम्हाला सांगा. माझ्याकडे इलेक्शन कमिशनचे अधिकृत आकडे आहेत, त्यामुळे तुम्ही मला मतदारसंघ सांगा, त्या मतदारसंघाचे आकडे, कोण आघाडीवर कोण पिछाडीवर हे मी तुम्हाला तत्काळ सांगणार आहे. त्यामुळे लगेच तुम्ही मेसेज करा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. तर महत्वाचे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे या लाईव्हच्या माध्यमातून, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये कुणाला धक्का बसतोय, हे सगळे अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्वाची मोठी अपडेट हीच आहे की Nawab Malik हे आता पिछाडीवर पडलेले आहेत. शिवाजीनगर मानखुर्द मधून ते खूप पिछाडीवर पडलेले आहेत. Nawab Malik हे इतके पिछाडीवर पडलेले आहेत की आता ते चौथ्या स्थानावर घसरलेले आहेत. म्हणजे इतका मोठा धक्का नवाब मलिकांना बसू शकतो या मतदारसंघामध्ये असं कळतंय. खूप मोठा धक्का आहे या नवाब मलिकांसाठी, कारण इतका इतकी घसरगुंडी झाली की ते चौथ्या स्थानावर फेकले गेले. त्यामुळे आता Nawab Malik यांना आता ते विजयापासून खूप दूर जातात असं आपण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. दुसरीकडे मातोश्रीच्या अंगणातला मतदारसंघ म्हणजे वांद्रे पूर्व मतदारसंघ, इथे Varun Sardesai मात्र आघाडीवर आहेत. झिशान सिद्दीकी आता हे पिछाडीवर गेलेले आहेत. हा मतदारसंघ देखील खूप महत्वाचा आहे, कारण ठाकरेंसाठी तो सगळ्यात महत्वाचा आहे, सगळ्यात स्पेशल आहे, कारण Varun Sardesai हे ठाकरेंचे भाचे आहेत, म्हणजे रश्मी ठाकरे यांच्या बहिणीचा मुलगा आहे तो. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये ठाकरेंना कुठल्याही परिस्थितीमध्ये मातोश्रीच्या अंगणातला हा मतदारसंघ स्वतःकडे खेचून आणायचा आहे. त्या दृष्टीनं त्यांनी खूप प्रयत्नांची शर्थ केलेली होती. दोन हजार एकोणीस ला हा मतदारसंघ त्यांच्या हातून निसटला होता, मात्र आता त्यांना तो मतदारसंघ खेचून आणायचा आहे आणि त्या दृष्टीने ठाकरेंनी प्रयत्न केले. ते ठाकरेंचे प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहेत, कारण या मतदारसंघामध्ये कुठेतरी आपल्याला ठाकरेंचे उमेदवार Varun Sardesai हे आघाडी घेताना दिसतात, मात्र Nawab Malik हे पिछाडीवर आहेत, चौथ्या स्थानावर गेलेत. म्हणजेच फवाद अहमद हे जे म्हणजे शरद पवारांचे उमेदवार आहेत ते आघाडीवर आहेत या मतदारसंघातून. आणि तिकडे शिवाजीनगर मानखुर्द मधून नवाब मलिकांच्या कन्या म्हणजे अणुशक्तीनगर मधून नवाब मलिकांच्या कन्या देखील पिछाडीवर आहेत आणि शिवाजीनगर मानखुर्द मधून स्वतः Nawab Malik हे देखील पिछाडीवर आहेत. त्यामुळे बाप लेक दोघीही आता पिछाडीवर पडलेला आहे. त्यामुळे हा मोठा धक्का नवाब मलिकांसाठी म्हणता येईल. आणि त्यासोबतच सना मलिकांना धक्का आहे, मात्र Varun Sardesai यांच्या दृष्टीनं काही दिलासादायक अशा गोष्टी घडतायत. आणखी काही महत्वाच्या मतदारसंघाविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. तुम्हाला कुठल्या मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं आहे नक्की सांगा. आपण जर बोरिवलीचा विचार करायचा झाला तर संजय उपाध्याय जे भाजपचे उमेदवार आहेत ते सध्या आघाडीवर आहेत, सोळा हजार नऊशे दहा मतं त्यांना मिळालेले. आणि संजय भोसले जे शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत ते मात्र मोठ्या पिछाडीवर पडले, दहा हजार मतांचं लीड संजय उपाध्याय यांनी बोरिवलीमधून घेतलेला आहे. अधिकृत आकडे मी तुम्हाला सांगते, थेट आकडे तुम्हाला सांगते, त्यामुळे तुम्हाला कुठल्या मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचे हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. भायखळ्यामध्ये काय झालंय? यामिनी जाधव या आघाडीवर आहेत, त्यांनी जवळपास एकोणीसशे बावन्न मतांचं लीड घेतलेलं आहे. पाच हजार दोनशे बहात्तर मतं आतापर्यंत यामिनी जाधवांना पडलेली आहेत. आणि दुसरीकडे मनोज जामसुतकर हे जे शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत त्यांना तीन हजार तीनशे वीस मतं पडले, एकोणीसशे बावन्न मतांनी सध्या ते पिछाडीवर पडलेले आहेत. भायखळ्यामधून शिंदेच्या शिवसेनेला लीड मिळताना दिसतंय. तर चांदिवलीमध्ये काय झालंय हे देखील मी तुम्हाला सांगते. चांदिवलीमध्ये अं महत्वाची गोष्ट म्हणजे नसीम खान हे आघाडीवर असल्याचं कळतंय आणि दिलीप मामा लांडे हे पिछाडीवर आहेत, त्यामुळे चांदिवलीमध्ये देखील एक मोठा धक्का अजित पवारांना बसू शकतो अशी शक्यता आहे. त्यानंतर चारकोपमध्ये जाऊया. चारकोपमध्ये योगेश सागर हे सतरा हजार मतं त्यांना मिळालेले आहेत, बारा हजारांचं लीड त्यांनी घेतलेलं आहे. आणि यशवंत सिंग हे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते मोठ्या पिछाडीवर पडले, चार हजार मतच त्यांना पडलेले आहेत. त्यामुळे इथे जवळजवळ आपण म्हणू शकतो की योगेश सागर हे जिंकताना दिसतात. चारकोपमध्ये भाजपला मोठा विजय मिळू शकतो. पुढचा मतदारसंघ चेंबूरमध्ये जाऊया. चेंबूरमध्ये काय घडलंय? अनिता पाटोळे या भाजपच्या बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार आहेत, शिवसेनेचे तुकाराम काटे आणि प्रकाश फातर्फेकर आहेत शिवसेना ठाकरे गटाचे. फातर्फेकर सध्या आघाडीवर असल्याचं कळतंय चेंबूरमधून. हा महत्वाची अपडेट येते. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात आपण. तो मतदारसंघ आहे कुलाबा. कुलाब्यामध्ये राहुल नार्वेकर हेच आघाडीवर आहेत, त्यांना आतापर्यंत पाच हजार चारशे एकोणतीस मतं पडली आहेत. चार हजाराचं लीड, साडेचार हजाराचं लीड त्यांनी घेतलंय. हीरा देवासी हे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते फक्त नऊशे चौदा मतच घेऊ शकलेले आहेत. आतापर्यंत जे फेऱ्या झालेल्या आहेत त्या सगळ्या फेऱ्यांनुसार पहिलाच राऊंड झालेला आहे. मात्र राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष हे मात्र आता जिंकताना दिसतात या मतदारसंघातून. पुढे आपण जाऊया दहिसरमध्ये. दहिसरमध्ये काय घडलंय? मनीषा चौधरी या आघाडीवर आहे, सोळाशे मतांनी पाच हजार एकशे शहाऐंशी मतं त्यांना मिळालेले आहेत. आणि विनोद घोसाळकर हे पिछाडीवर पडलेले आहेत, त्यांना तीन हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाले. त्यामुळे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला धक्का बसताना दिसतोय. पुढचा मतदारसंघ धारावी. धारावीमध्ये ज्योती गायकवाड याच आघाडीवर आहेत, तीन हजार चारशे पस्तीस मतांचं लीड त्यांनी घेतले, एकूण अकरा हजार मतं त्यांना मिळाले आहेत. आणि राजेश खंडारे हे जे शिवसेनेचे शिंदेचे उमेदवार होते त्यांना सात हजार सातशे छप्पन्न मतं पडले आहेत, ते पिछाडीवर पडलेले आहेत या मतदारसंघामध्ये. धारावीमध्ये महायुतीचा पराभव होतोय, ज्या धारावीमध्ये इतका मोठा प्रकल्प आणलेला आहे महायुतीनं, अदानीला ही धारावीची जमीन दिली आहे, त्यावरनं बरेचसे वादंग होत आहेत, त्याचा परिणाम आहे का हा हे बघावं लागेल. मात्र धारावीवर महाविकास आघाडीचा विजय होताना दिसतोय. पुढच्या मतदारसंघाकडे आपण जाऊयात.
दिंडोशीमध्ये काय होतं तर दिंडोशीमध्ये संजय निरुपम यांनी आघाडी घेतली आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये सुनील प्रभू आघाडीवर होते, जे ठाकरेंचे उमेदवार आहेत. मात्र आता सहाशे एकवीस मतांनी संजय निरुपमांनी अचानकपणे दिंडोशीमधून कुठेतरी लीड घेतलेला आहे. त्यामुळे शिंदेसाठी ही पॉझिटिव्ह गोष्ट म्हणता येईल. त्यांचे उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. डोंबिवलीमध्ये काय घडलंय तर रवींद्र चव्हाण हे बारा हजार दोनशे बावन्न मतं मिळून सहा हजार तीनशे अठ्ठावन्न मतांनी आघाडीवर आहेत. दिलीप म्हात्रे हे पिछाडीवर पडलेले आहेत. सहा हजार मतांचं लीड रवींद्र चव्हाणांनी या मतदारसंघातून घेतलेलं आहे. घाटकोपर पूर्वमध्ये काय झालंय? घाटकोपर पूर्वमध्ये पराग शहांनी दहा हजाराचं लीड घेतलेलं आहे आणि राखी जाधव यांना फक्त नऊ हजार एकशे दहा मतं पडली आहेत आणि एकोणीस हजार मतं आतापर्यंत पराग शहांना पडली आहेत. त्यामुळे भाजप हा त्यांचा बालेकिल्ला आहे घाटकोपर ईस्टचा, तो जिंकताना दिसतात. घाटकोपर वेस्ट मध्ये काय झालंय? घाटकोपर वेस्ट मध्ये राम कदम हे विजयी होत आहेत. त्यांना एक हजार पाचशे बासष्ट मतांचं लीड आहे आणि संजय भालेराव हे जे त्यांच्या विरोधातले शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर पडले. त्यांना आतापर्यंत फक्त सतराशे मतं पडले पहिल्या राऊंडमध्ये. त्यामुळे घाटकोपर ईस्ट आणि वेस्ट दोन्हीकडे भाजपचा विजय होताना दिसतोय. गोरेगावमध्ये काय घडलंय? विद्या ठाकूर याच आघाडीवर आहेत. तीन हजार नऊशे ऐंशी मतांनी त्या आघाडीवर असल्याचं कळतंय आणि समीर देसाई जे शिवसेना ठाकरेंचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर आहेत. त्यांना फक्त दोन हजार मतं पडलेली आहेत. तर हे चित्र आहे गोरेगावचं. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. मुंबईच्या सगळ्या मतदारसंघाचे मी आकडेवारी तुम्हाला सांगते. थेट आकडे आहेत हे, इलेक्शन कमिशनचे आकडे आहेत हे. या आकड्यांवर आपण थेटपणे विश्वास ठेवू शकतो असे हे आकडे आहेत. दरम्यान महायुती पंच्याण्णव जागांवर पोहोचली आहे. मविआ फक्त पन्नास जागांवरच अडकली आहे. भाजप बेचाळीस, काँग्रेस बारा, शिवसेना अकरा, शिवसेना युबीटी बारा, राष्ट्रवादी काँग्रेस सहा, राष्ट्रवादी एसपी नऊ, मनसे एक आणि इतर पक्षांना दोन जागा जिंकता आलेल्या आहेत किंवा ते आघाडीवर आहेत असं आपण आता सध्या म्हणू शकतो. जोगेश्वरी पूर्वमध्ये काय झालंय अनेक प्रेक्षक मला विचारतात, तर मनीषा वायकर या आघाडीवर आहेत. तीन हजारांचं लीड जोगेश्वरी पूर्वमधून मनीषा वायकरांनी घेतलंय. आतापर्यंत त्यांना पाच हजार पाचशे अठ्ठावीस मतं मिळाले, तर अनंत बाळानर यांना दोन हजार चारशे चौतीस मतं मिळालेली आहेत. त्यामुळे ठाकरेंचे उमेदवार या मतदारसंघामध्ये पिछाडीवर पडलेले आहेत. तीन हजारांचं लीड मनीषा वायकर यांनी घेतलेलं आहे. त्यानंतर पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. कल्याण पूर्वमध्ये कल्याण पूर्वमध्ये काय घडलेलं आहे? सुलभा गायकवाड, गणपत गायकवाड यांच्या पत्नी यांनी दोन हजार सातशे सदुसष्ट मतांचे लीड घेतलंय. महेश गायकवाड हे अपक्ष उमेदवार आहेत, ते त्यांच्या खालोखाल त्यांनी जास्त मतं घेतलेली आहेत, सहा हजार नऊशे सत्तावन्न मतं. आणि शिवसेना ठाकरेंचे उमेदवार तिसऱ्या स्थानावर राहिलेले आहेत धनंजय बोदारे. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. कल्याण वेस्ट मध्ये बघूयात काय घडलेलं आहे. तर कल्याण पश्चिम मध्ये खरं तर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं कळतंय. कल्याण सगळ्यात जास्त इंटरेस्ट देण्यात आहे. कल्याण ग्रामीण इथे मात्र सगळ्यात मोठा धक्का हा मनसेला बसताना दिसतोय, कारण मनसेचे राजू पाटील हे तिसऱ्या स्थानावर गेलेले आहेत. शिवसेनेचे उमेदवार, शिंदेचे उमेदवार राजेश मोरे हे जिंकू शकतात, त्यांना पाच हजाराचं लीड आहे. सुभाष भोईर हे दुसऱ्या स्थानावर आहेत, त्यांना चार हजार मतं पडली आहेत. राजेश मोरेंना दहा हजार मतं पडली आहेत आणि राजू पाटलांना चार हजार दोनशे छप्पन्नच मतं पडली आहेत. त्यामुळे ते खूप पिछाडीवर पडले आहेत. विद्यमान आमदार राजू पाटील यांची मोठी पिछेहाट कल्याण ग्रामीण मधून होताना दिसते आहे. पुढच्या मतदारसंघाकडे आपण जाऊयात. मी इंटरेस्ट म्हणून कसबा पेठेचा रिझल्ट तुम्हाला जाता जाता सांगते. इथे रवींद्र धंगेकर यांनी पाचशे ऐंशी मतांचं लीड घेतलेलं आहे. हेमंत रासने हे काहीसे पिछाडीवर पडलेले आहे. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात आपण. पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे मुंबईतला महत्वाचा मतदारसंघ, ज्याविषयी आपण माहिती घेतलीच पाहिजे. कोपरी पाचपाखाडी शिंदेचा मतदारसंघ ठाण्यातला. एकनाथ शिंदे यांनी नऊ हजाराचं लीड घेतलंय. केदार दिघे तीन हजार चारशे मतं मिळून दुसऱ्या स्थानावरच राहिलेले आहेत. केदार दिघेंना इथे धक्का आहे. अर्थात शिंदेचा बालेकिल्ला आहे, त्यांच्यासाठी महत्वाचा मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हे आश्चर्याचे आकडे नक्कीच नाही. कुडाळमधून थोडंसं कोकणात जाऊन येऊयात, कारण महत्वाचे अपडेट तिथून येते. वैभव नाईक हे फक्त एकशे तेहतीस मतांनी आघाडीवर आहेत दुसऱ्या राऊंड अखेर, आणि निलेश राणे हे दुसऱ्या स्थानावर आहे. वैभव नाईकांना पडलेली मतं आहेत सहा हजार आठशे अकरा आणि निलेश राणेंना पडलेली मतं आहेत सहा हजार सहाशे अठ्याहत्तर. त्यामुळे काटेकी टक्कर आपल्याला कुडाळमध्ये पाहायला मिळते. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. पुढचा मतदारसंघ आहे कुर्ला, मुंबईतला महत्वाचा मतदारसंघ. मंगेश कुडाळकर यांना चार हजार सातशे पंच्याण्णव मतं पडली आहेत आणि प्रवीणा मोरजकरांना पडलेली मतं दोन हजार चारशे पस्तीस, तेवीसशे मतांनी मंगेश कुडाळकर हे आघाडीवर आहेत. अधिकृत आकडे पहिल्या राऊंड अखेरचे हे आकडे. माहीममध्ये काय घडलेलं आहे, सगळ्यात जास्त उत्सुकता माहीमचे, तर महेश सावंत हे एकशे चौदा मतांनी आघाडीवर गेलेले आहेत आणि त्यांना दोन हजार दोनशे सत्तर मतं पडली आहेत. अमित राज ठाकरेंना दोन हजार एकशे छप्पन्न मतं. सदा सरवणकर हे तिसऱ्या स्थानावर होते. आता या आकड्यांमध्ये नवीन अपडेट आली आहे आणि त्यानुसार अमित ठाकरे आता तिसऱ्या स्थानावर गेले, सदा सरवणकर काहीसे वर आलेत आणि महेश सावंत हे मात्र आघाडीवर असल्याचं कळत आहे. पुढचे आकडे बघूयात आपण. महत्वाच्या अनेक मतदारसंघामधले अपडेट येत आहेत. मुलुंडमध्ये काय घडतंय हे देखील बघूयात. मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा हेच आघाडीवर असल्याचं कळतं आहे सध्याच्या या प्राथमिक कलांनुसार. त्यानंतर मुंब्रा कळवा जितेंद्र आव्हाड हेच आघाडीवर आहेत, आठ हजार मतांचं लीड घेतलेलं आहे. नजीब मुल्ला जे अजित पवारांचे उमेदवार आहेत ते मात्र पिछाडीवर पडले. जितेंद्र आव्हाड यांचा विजय जवळपास निश्चित आहे असं म्हटलं जात आहे. बघावं लागेल काय घडतं. मात्र एक मोठा धक्का या मतदारसंघामध्ये आपल्याला बसलेला पाहायला मिळतोय अजित पवार यांच्या उमेदवाराला. आणखी तुम्हाला कुठल्या मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं हे देखील नक्की सांगा मला तुम्ही की कुठल्या मतदारसंघाविषयी तुम्हाला माहिती हवी, कुठल्या मतदारसंघामध्ये कोण जिंकू शकतो, तुमचा अंदाज काय आहे, या सगळ्या गोष्टी नक्की सांगा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्की देणार आहे. काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया पण येतात आपल्याला, काही कमेंट्स येतात, त्यांना त्या मतदारसंघाविषयी आपण माहिती देऊयात. एरंडोल माहीम, माहीम बद्दल मी आताच माहिती सांगितली आहे. What about Jitendra Awhad, मी आताच उत्तर दिलंय. चांदिवली आपण सांगितलेलं आहे. दौंडचं सांगा असं इट्स राजू नावाचे प्रेक्षक आहेत ते म्हणतात. तर दौंड विषयी मी तुम्हाला माहिती देते. तर दौंडमध्ये काय घडलेलं आहे, थोडंसं आपल्याला मागे जावं लागणार आहे दौंडसाठी, पण मी तुम्हाला ही माहिती देते दौंडमध्ये काय घडलेलं आहे, कोण आघाडीवर कोण पिछाडीवर हे मी तुम्हाला सांगते. तर दौंडमध्ये राहुल कुल हेच आघाडीवर आहेत, त्यांना आठ हजाराचं लीड मिळालेलं आहे आणि रमेश आप्पा थोरात हे मात्र पिछाडीवर पडलेले आहेत. एक मोठा धक्का इथे शरद पवारांना दौंडमध्ये बसताना दिसतोय. खडकवासल्याचं काय झालं असेही आपले प्रेक्षक विचारतात, मी तुम्हाला खडकवासला संदर्भातही सांगते की नेमकं काय घडलेलं आहे खडकवासल्यामध्ये. भीमराव तापकीर पिछाडीवर आहेत फक्त तीनशे एक्क्याऐंशी मतांनी दुसऱ्या राऊंड अखेर, आणि दोडके मात्र आघाडीवर गेलेले तीनशे एक्क्याऐंशी मतांनी. हे खडकवासल्याचं अपडेट आहे. आणखी कुठल्या मतदारसंघाविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे? बांद्रा तालुका आशिष शेलार, आशिष शेलार यांच्या bandra east विषयी, बांद्रा वेस्ट विषयी काही प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे. अर्थात आशिष शेलार हेच आघाडीवर आहेत अशी दाट शक्यता आहे. मात्र तरी देखील मी पुन्हा एकदा तुम्हाला हे आकडे सांगते की बांद्रामध्ये नेमकं काय घडत आहे, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे. तर आशिष शेलार हेच आघाडीवर असल्याचं दिसतंय bandra east, बांद्रा वेस्ट मधून. पुढचं काही प्रेक्षकांना ऐकून जाणून घ्यायचं आहे. घाटकोपरचं काय झालं मी आता सांगितलं. घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम दोन्ही मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत, त्यामुळे ही एक अपडेट आहे. अं, देगलूरचं सांगा, चांदिवली विधानसभा रिझल्ट सांगा असं अजय यादव म्हणतात. तर चांदिवली विषयी मी पुन्हा एकदा रिझल्ट तुम्हाला सांगते की काय आता घडतंय चांदिवलीमध्ये. तर चांदिवलीमध्ये दिलीप लांडे हे आघाडीवर गेलेले आहेत. आठ हजार चार चार हजार आठशे तेहतीस मतं त्यांना मिळालेत आणि बाराशे मतांनी ते आघाडीवर आहेत आणि नसीम खान मात्र पिछाडीवर पडलेले आहेत. हे एक महत्वाचं अपडेट आहे चांदिवलीमधलं. आणखी काही महत्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगते. सना मलिक या अणुशक्ती नगरमधून पिछाडीवर आहेत. नवाब मलिक हे शिवाजीनगर मानखुर्द मधून पिछाडीवर आहेत. कांदिवलीतून अतुल भातखळकर आघाडीवर आहेत. यशोमती ठाकूर मात्र पिछाडीवर पडल्यात. भिवंडी पूर्वमध्ये सपाचे रईस शेख हे आघाडीवर असल्याचं कळतंय. शिवडीमधून अजय चौधरी आघाडीवर आहेत. बाळा नांदगावकर पिछाडीवर पडलेले आहेत. अं भगीरथ भालके पंढरपूरमध्ये आघाडीवर, कुडाळमध्ये निलेश राणे आघाडीवर गेलेले आहेत. कामठीमध्ये बावनकुळे आघाडीवर आहेत. उत्तम जानकर माळशिरस मधून आघाडीवर आहेत. कल्याण ग्रामीण मधून राजू पाटील हे खूप पिछाडीवर पडलेले आहेत. एकमेव मनसेचे जे आमदार होते ते मात्र पिछाडीवर पडताना दिसत आहेत. हे महत्वाचे अपडेट येत आहेत. त्यानंतर पुरंदर मधून विजय शिवतारे आघाडीवर आहेत. संग्राम थोपटे हे भोरमधून पिछाडीवर पडलेले आहेत. दक्षिण नागपूरमधून मोहन मते हे आघाडीवर आहेत. आदित्य ठाकरेंना सहाशे शहाण्णव मतांचं लीड मिळालेलं आहे आता या पुढच्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये. त्यानंतर आणखी काही महत्वाचे अपडेट्स घेऊयात. बारामतीमध्ये दादांचं लीड हे जवळपास नऊ हजार मतांचं झालेलं आहे. परळीमध्ये धनंजय मुंडेंना खूप जोरदार यश मिळताना दिसते. आणि माहीमची अपडेट आलेली आहे. माहीमच्या अपडेटनुसार अमित ठाकरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेले आहेत. महेश सावंत आठ हजार आठशे त्रेसष्ट मतांनी पहिल्या क्रमांकावर आहेत. त्यांच्या खालोखाल आहे सदा सरवणकर सहा हजार दोनशे दोन मतांनी आणि अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे अमित ठाकरेंना, मनसेला, राज ठाकरेंना मोठा धड धक्का बसताना दिसतोय. लाडक्या बहिणीचा फायदा सगळ्या मतदारसंघामध्ये भाजपला आणि महायुतीला होताना दिसतोय, कारण जो काउंट आहे तो मी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवते. एकशे अठ्ठ्याऐंशी जागांवर एकशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महायुतीला सध्या लीड मिळताना दिसतंय. भाजप एकशे सहा, काँग्रेसला फक्त एकोणतीस जागा, शिवसेना शिंदेना पन्नास जागा, शिवसेना युबीटी बावीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बत्तीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकोणतीस जागा आणि मनसेला शून्य जागा, इतर पक्षांना चौदा जागा. असं हे राज्यातलं चित्र असू शकतं का हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. मात्र खूप धक्कादायक असे रित्या हे सगळे आकडे बदलताना दिसत आहेत. काँग्रेस, ठाकरे आणि त्यासोबतच शरद पवारांची मोठी पिछाट होताना दिसते आणि भाजप हेच पुन्हा सत्तेत येताना दिसत आहे. शिवसेना शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार हेच पुन्हा सत्तेमध्ये येताना दिसत आहेत. महायुती मोठं यश मिळवताना दिसते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांशिवाय देखील महायुती सत्तेत बसणार का हे बघणं सगळ्यात महत्वाचे आहे. खूप इंटरेस्टिंग, खूप धक्कादायक असे आकडे आहेत. मात्र महाविकास आघाडीसाठी सगळ्यात मोठा धक्का आहे, कारण तीनही पक्षांची मोठी पिछेहाट आपल्याला राज्यामध्ये होताना दिसत आहेत. अतिशय धक्कादायक, अतिशय धक्कादायक आकडे आहेत महाविकास आघाडीसाठी. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या जागांवर कोण आघाडीवर राहील, कोण पिछाडीवर राहील? तुमचा अंदाज आहे तुम्ही वर्तवू शकता. आणखी कुठल्या जागेविषयी तुम्हाला माहिती घ्यायची ते देखील तुम्ही सांगा. आणखी काही मुंबईतल्या जागांविषयी मी माहिती देणार आहे तुम्हाला. तर मुंबईच्या काही जागांविषयी आपण माहिती घेऊयात. मुंबईमध्ये काय घडलेलं आहे? कुलाब्यामध्ये कुलाब्यामध्ये राहुल नार्वेकर हेच आघाडीवर आहेत. पुढच्या मतदारसंघाकडे आपण जाऊयात.
हम्म त्यानंतर आपण पुढच्या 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 मतदारसंघाकडे जाऊयात. खूप मोठा फायदा महायुतीला होताना दिसतोय अनेक मतदारसंघामध्ये. रत्नागिरीमध्ये उदय सामंतांना दोन हजाराचे लीड आहे. बाळ माने हे दुसऱ्या क्रमांकावर राहतील अशी शक्यता आहे. आणखी काही मतदारसंघांचा आढावा आपण घेऊयात. अं त्यामधले महत्वाचे विलेपार्ले. विलेपार्लेमध्ये काय होत आहे तर पराग अळवणी भाजपचे नेते हे आघाडीवर आहेत. संदीप राजू नाईक हे पिछाडीवर पडलेले आहेत. सात हजाराचे लीड पराग अळवणी यांना आहे. त्यामुळे पराग अळवणी हे जवळपास जिंकताना दिसत आहेत आपल्याला विलेपार्लेमधून. त्यानंतर विक्रोळीमध्ये काय घडलेलं आहे, सुनील राऊत संजय राऊतांचे बंधू हे आघाडीवर आहेत. त्यांना दोन हजार नऊशे मतांचं लीड आहे. अकरा हजार आठशे एकोणऐंशी मतं त्यांना मिळाली आहेत आणि सुवर्ण कारंजेंना आठ हजार नऊशे सत्याहत्तर मतं मिळाली आहेत. इथे ठाकरे गटाचे उमेदवार सुनील राऊत जिंकताना दिसतात आणि मनसेचे विश्वजित ढोलमे तिसऱ्या क्रमांकावर राहतील, त्यांना तीन हजार मतं पडलेली आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये खूप मोठं यश ठाकरेंना मिळताना दिसते. मात्र ओव्हरऑल ठाकरेंसाठी खूप चिंताजनक अशी परिस्थिती आहे. वर्सोव्यामध्ये काय होत आहे तर हरुण खान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होताना दिसतात. त्यांना एक हजार मतांचा लीड आहे. भारती लवेकर दुसऱ्या क्रमांकावर आहेत भाजपचे उमेदवार, त्यांना पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेत. एक हजार मतांनी त्या पिछाडीवर पडलेल्या आहेत. त्यामुळे वर्सोव्याचं चित्र आपण बघितलेलं आहे. वसईमध्ये काय घडतंय, हितेंद्र ठाकूर हे सहाशे मतांनी आघाडीवर आहेत पाचव्या राऊंड नंतर. त्यामुळे खूप काटेकी टक्कर या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते आणि भाजपचे उमेदवार स्नेहा पंडित यांना तेरा हजार सहाशे एकोणपन्नास मतं मिळालेली आहेत. आणि दुसरीकडे काँग्रेस उमेदवार विजय पाटील यांनाही तेरा हजार मतं मिळाले. त्यामुळे खूप काटेकी टक्कर या मतदारसंघामध्ये वसईमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. वांद्रे ईस्ट आणि वांद्रे वेस्ट मध्ये काय झालंय, bandra east आणि वांद्रे पूर्वामध्ये वांद्रे पश्चिम मध्ये आशिष शेलारांना दोन हजार मतांचे लीड आहे. चार हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाले त्यांना आणि आसिफ झकारिया यांना दोन हजार चारशे एकावन्न मतं मिळालेली आहे. आशिष शेलार हे आघाडीवर आहेत दोन हजार मतांनी. पुढचा मतदारसंघ वांद्रे पूर्व, इथे Varun Sardesai यांना सहाशे बासष्ट मतांचं लीड आहे आणि झिशान सिद्दीकी हे पिछाडीवर आहेत. त्यामुळे सध्याचं हे चित्र आहे आणि तृप्ती सावंत हे अर्थातच पिछाडीवर आहेत. पुढचा मतदारसंघाकडे जाऊयात आपण. ठाण्यामध्ये काय झालंय, संजय केळकर हेच आघाडीवर आहेत सात हजार मतांनी आणि राजन विचारे पिछाडीवर आहेत, त्यांना फक्त तीन हजार मतं पडली आहेत आणि संजय केळकरांना दहा हजार मतं पडली आहेत. ठाण्याचा गड भाजपच राखतंय असं दिसतंय. आता शिंदेचाही तो गड आहे. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. सायन कोळीवाडा काय होत आहे तर कॅप्टन तमिल सेल्वन हेच आघाडीवर आहे सायन कोळीवाड्यामधून. ही एक महत्वाची अपडेट आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघूया. तुम्हाला कुठल्या मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं ते देखील कमेंट करत राहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरही देत राहील आणि त्यासोबतच महत्वाचे अपडेट्स हे तुम्हाला सांगत राहील.
शिवडीमध्ये काय झालं ते देखील बघूयात. अजय चौधरी हे बाराशे मतांनी आघाडीवर आहेत आणि बाळा नांदगावकर हे बाराशे मतांनी पिछाडीवर आहेत. त्यामुळे खरं तर अनेक गोष्टींचा थेट फायदा हा महायुतीला होताना दिसतोय. महाविकास आघाडीची मोठी पिछाट होताना दिसते. ऐंशी जागांवर महाविकास आघाडीला सध्या आघाडी आहे आणि एकशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महायुतीला आघाडी आहे. त्यामुळे महायुतीसाठी सगळ्यात मोठा असे हे आकडे येत आहेत आणि तितकाच मोठा धक्का महाविकास आघाडीसाठी. अनेक जागांवर धक्कादायक असे निकाल येऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात होता आणि तो तो धक्का आपल्याला बसताना दिसतोय महाविकास आघाडीला. इलेक्शन कमिशनच्या आकडेवारीनुसार सध्या कोण आघाडीवर कोण पिछाडीवर, आपण हे थेट आकडे इलेक्शन कमिशनचे बघूयात, अधिकृत आकडे बघूयात. तर भाजप एकशे अकरा जागांवर आघाडीवर आहे, शिवसेना शिंदे अठ्ठावन्न जागांवर आघाडीवर आहे, राष्ट्रवादी अजित पवार पस्तीस जागांवर आघाडीवर आहेत, काँग्रेस फक्त वीस जागांवर आघाडीवर आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त अठरा जागांवर आघाडीवर आहेत आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार हे फक्त नऊ जागांवर आघाडीवर आहेत. मात्र सोळा जागांवर अपक्ष आणि छोटे पक्ष आघाडीवर आहेत. असं एकूण राज्याचं चित्र सध्या तरी आपल्या समोर दिसतंय आणि हे खूप धक्कादायक चित्र असणार आहे महाविकास आघाडीसाठी. अर्थात दहा वाजलेले आहेत, अजून संपूर्ण कल हाती यायला थोडासा वेळ लागणार आहे. मात्र जे काही आकडे येतात ते महाविकास आघाडीसाठी खूपच नकारात्मक, खूपच धक्कादायक असणार आहेत आणि अर्थात महायुतीसाठी अत्यंत दिलासादायक. आणि हेच आकडे, हेच ट्रेंड कायम राहिले तर राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल असं चित्र आपल्याला दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? अर्थात तुम्ही मतदान केलेलं आहे तर तुम-, तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान केले तर तो व्यक्ती विजयी होतोय की नाही, महायुती जिंकते की नाही, तुमचा अंदाजही तुम्ही कमेंट करून कळवत राहा. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबणार आहे. थोड्याच वेळात एक नवीन विषय घेऊन, एक नवीन अपडेट घेऊन मी तुमच्या समोर पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहे. लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.